दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतून पुन्हा एकदा मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. तळोजा परिसरातील एका उंच इमारतीच्या 10व्या मजल्यावरून एका हॉटेल मॅनेजमेंट शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं खाली उडी घेतल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रविवारी दुपारच्या सुमारास घडलेल्या या प्रसंगानंतर इमारतीत राहणारे नागरिक हादरले असून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुणी पनवेलमधील नामांकित संस्थेत हॉटेल मॅनेजमेंटचा अभ्यास करत होती. ती आपल्या पालकांसह तळोजातील एका निवासी इमारतीत राहत होती. तिचे वडील एक खासगी कंपनीत काम करतात, तर आई सध्या सातारा येथे आजारी नातेवाईकांची देखभाल करत आहे. दरम्यान 26 ऑक्टोबर रोजी तिचे वडील कामावर गेले असताना ती घरी एकटीच होती. काही वेळानंतर इमारतीतील लोकांनी मोठा आवाज ऐकला आणि खाली गर्दी झाली. त्यांनी तरुणीला वरून पडल्यानं जखमी अवस्थेत पाहिलं. तिला तातडीनं जवळच्या वैद्यकीय केंद्रात नेण्यात आलं. मात्र तिथे उपचारादरम्यान तिचा श्वास थांबला. घटनेची माहिती मिळताच तळोजा पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि सविस्तर चौकशी सुरू केली. मात्र या घटनेमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ही घटना योगायोग होता की कोणत्या तणावातून घेतलेला निर्णय, यावर सध्या तपास सुरू आहे. या अनपेक्षित प्रसंगानंतर तरुणीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.